झिरवाळ साहेबांचा मामाजी.
जात होतं की तुम्हाला आदिवासी विभाग मिळेल, हे मिळेल, पण आता नवीनच विभाग तुम्हाला मिळालेला, काय चॅलेंजेस वाटतंय तुम्हाला?
मी एकच आदिवासी विकास हेही चांगलं आहे, अतिशय सर्वसामान्य गरीब जनतेची सेवा करण्याचं डिपार्टमेंट आहे ते. पण हे जे मी पाहिलं, हे विशिष्ट समाजासाठीच नाही. अगदी गल्लीवर बसणारा, भीक मागणारा जरी असेल तर त्याच्याही जीवन मरणाचा प्रश्न ह्या डिपार्टमेंटमध्ये आहे. का जसं मी शेवटचं जेलचा विचार करतोय, का जेलच्या लोकांना दिलं जाणारं अन्न सुद्धा तेच झालं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आता का ह्या खात्यासारखं दुसरं डिपार्टमेंट नाही. म्हणून मी एक माझं स्लोगन तुम्ही ऐकलं असेल, यश अंतिम नसतं, अपयश घातक नसतं. आता मी ह्या डिपार्टमेंटमध्ये गेल्यावर मी एक नवीन स्लोगन आणलंय. अन्न जनतेला मी आवाहन करतो, पण त्या आव्हानात मी जास्तीचं काम केलं पाहिजे, आमच्या खात्यानं काम केलं पाहिजे, आपल्या सरकारनं काम केलं पाहिजे, तर तो स्लोगन लागू पडतं. पण ते स्लोगन असं आहे, अन्न हे औषध म्हणून खा, अन्न हे औषध म्हणून खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावं लागेल. आज तीच परिस्थिती आहे.
ते रोखण्यासाठी
जेवण एक वेळा करतोय माणूस आणि गोळ्या चार वेळा घेतो. हे रोखण्यासाठीच जे चॅलेंज आहे ते अतिशय अतिशय अवघड जरी असेल तरी सरकारमध्ये आमची जी काही वरिष्ठ मंडळी आहे ते निश्चित याच्यावर विचार करून जे जे काही योग्यतेचं मी डिमांड करतो त्याच्यासाठीचं सहकार्य निश्चित करते.
केलेली होती, त्याच्यामध्ये तेलाचाही बराच भेसळ
आता सगळ्याच करायचं आहे आपल्याला. दूध हे पहिल्या टप्प्यात दूध घेतलं होतं, नंतर आपण ऑइल घेणार आहे, तुमचे स्वीट घेणार आहे. जे जे म्हणून आपल्याला सर्वसामान्य जनतेकडून सहज सहज बोललं जातं, मसाला असेल किंवा तुमचं अगदी कुंकवापर्यंत सगळ्या ह्याच्यात भेसळ आहे असं लोक म्हणतात. तर ते आपल्याला निश्चित भेसळ आहे हे तपासावं लागेल. त्याच्यासाठी जे यंत्रणा जी आहे ती पहिले तर उभी करावी लागेल. आता तेलाचंही आपण सुरू करतोय, तसं आपण बघितलं असेल. नमस्ते.
का पहिली मी कॅन्टीन तपासायचे असं ठरवलं, तर पहिलं एक सेंट्रल किचन आदिवासी विभागाचं जे काही चालू आहे मुंडेगावला, राज्यात असे 4 सेंट्रल किचन आहेत, चारही ठिकाणची मी तपासणी करणार आहे. वसतिगृहांची, शासकीय असतील, सामाजिक न्यायाची असतील किंवा अनुदानित वसतिगृह असतील, त्या वसतिगृहांच्या सगळ्यांच्या टेस्ट सॅम्पल घेणार आहे. कारण तो तिथं शिजवणारा काय मिक्स करतो असं नाही, जिथं प्रॉडक्ट होते तिथं त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. पण मग ते तपासायसाठी इथं काय देतात ते पाहिलं. आता परवाच त्यांच्या लायसन्स मी निलंबनही केलंय आदिवासी विभागाच्या सेंट्रल किचनचं. तसं लगेच दुसऱ्या दिवशीच मी घरातून सुरुवात करावी म्हणून मंत्रालयाच्या कॅन्टीनचे सॅम्पल घेतले, आमदार निवासचे सॅम्पल घेतले. असं करत करत शासकीय असतील किंवा प्रसादालय असतील, सगळ्या ठिकाणचे टेस्ट घेणार आहोत आपण आणि त्याच्यात सुधारणा करण्यासाठीचं जे जिथं प्रॉडक्ट होतंय तिथंच त्याच्यावर काही बंधनं करण्याच्या बाबतीत माझा विचार आहे.
मंत्रीपद
छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जे काही वक्तव्य हल्ली आता केले गेले, तर सरकार विरोधी पक्षाकडून असं आरोप केलं की याच्यामध्ये सरकारचा सहभाग आहे, कुठेतरी सरकारचा पाठिंबा किंवा हे असं वक्तव्य करत नाही किंवा याला पळून लावणं सुद्धा ते जबाबदार आहे.
काय होतंय समजा, विरोधकाचं नेहमी विचारलं जातं ना, विरोधक हा सत्ताधाऱ्याच्या बाजूने बोलेल कसा? सत्ताधाऱ्याची वाहवा करणं तर त्याला विरोधच म्हणता येणार नाही. म्हणून असं हे आज बोललं जातं, भविष्यात बोललं जातं. पण माझी विरोधकांना विनंती आहे, निव्वळ सत्ताधारीला कुठंतरी एखादं टार्गेट करणं याच्यापेक्षा, कारण त्या आपल्या दोन मध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांच्या दोघांमध्ये हे किती दिवस चालवायचं? जनसामान्याच्या विषयी जे निर्णय घेण्यासाठी कुठं सरकार कमी पडत असेल तिथं विरोध करणं ही विरोधकाची खरी बाब किंवा खरी गरज. म्हणून माझी विनंती आहे का विरोधक काय म्हणतो याच्यापेक्षा सरकारला फ्री माइंड काम करू द्या, अशी माझी विनंती. धन्यवाद.